हडपसरमधील प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवसेनेचे नगरसेवक प्रमोद भानगिरे यांच्या वतीने क्षेत्रीय कार्यालयामध्ये कचरा टाकून आंदोलन करण्यात आलंय प्रभाग क्रमांक सव्वीस कचरा मुक्त झाला पाहिजे यासाठी हे आंदोलन करण्यात आलं हडपसर येथील प्रभाग क्रमांक 26 मधील रस्ते तसेच सोसायटीमध्ये कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे त्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचल्यामुळे दुर्गंधी पसरत आहे तसेच नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय वारंवार पालिका प्रशासनाला सांगूनही ओला आणि सुका कचरा उचलला जात नाहीये तसेच प्रशासन टोलवाटोलवीची उत्तरे देत आहेत तसेच ज्या महिला कचरा उचलत असतात त्यांना तीन महिने झाले त्यांचा पगार प्रशासनाने दिला नाहीये सोसायटींमध्ये कचरा तसेच पाण्यामुळे डेंग्यूची लागण झाल्याचे नगरसेवक भानगिरे यांनी सांगितलंय प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये गेल्या अनेक दिवसापासून संपूर्ण प्रभागामध्ये कचरामय प्रभाग झालेला आहे गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी संपूर्ण प्रभागामध्ये कचरा पडला असताना अनेक वेळा या ठिकाणी प्रशासनाला मी असन प्राचितांनी तानाजी दात्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे की प्रभागातला कचरा वरला व वा सुका कचरा वेळेवर उचलला जात नाही ते कारण सांगतात की आम्हाला या ठिकाणी कॉम्प्रेसरच्या गाड्या कमी आहे परंतु मला या ठिकाणी प्रशासनाला एकच सांगायचं आहे की तुम्ही या ठिकाणी तीन महिने ज्या महिला कचरा उचलित होत्या त्यांचं तीन महिने या ठिकाणी प्रशासनाने त्या ठिकाणी पेमेंट केलं नाही म्हणून मॅनपॉवर कमी असल्यामुळे संपूर्ण प्रभागामध्ये पल्ला सुका वा कचरा सोसायट्यांमध्ये तसाच पडू नये ते पावसाचे दिवस असल्यामुळे नागरिकांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे माझ्या प्रभागामध्ये गंगावित सोसायटीमध्ये पाच जणांना त्या ठिकाणी डेंग्यूची लागण झालेली आहे म्हणून वेळेवर हे प्रशासन काम करत नाही म्हणून ना आज आम्ही त्या अडक सर्वाड आपल्याचा या ठिकाणी कचरा टाकलेला आहे आणि प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही चार दिवसात जर संपूर्ण प्रभाग जर कचरामुक्त नाही के केला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये आयुक्तांच्या दारासमोर कचरा टाकून त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करणार आहोत त्यामुळे प्रभाग क्रमांक सव्वीसमधील सर्व नागरिक तसेच नगरसेवक यांनी हडपसर येथील क्षेत्रीय कार्यालयामध्ये कचरा टाकून जर चार दिवसात प्रभागातील कचरा उचलला नाही तर पुणे महानगरपालिकेमध्ये आयुक्तांच्या दारासमोर कचरा टाकून निषेध करू असा इशारा नगरसेवक प्रमोद भानगिरे यांनी दिलाय या आंदोलनात नगरसेविका प्राची अल्हाट माजी नगरसेवक तानाजी लोणकर तसेच प्रभागातील शिवसैनिक तसेच पदाधिकारी आंदोलनात सहभागी झाले होते तुकाराम गोडसे सी चोवीस तास हडपसर पुणे